स्टार्ट अरे ये ये
ए ये म्हणताय मालूम है ना.
मत कर लाला. मित्रांनो, आमचा अनसक्सेसफुल झालाय प्लॅन. तिकीट काढून परत आलो तरी हा माणूस अजूनपर्यंत गाडीच लावतो. त्याला मॅक्स या नावाने ओळख मिळाली. जी जे मित्र मिळत आहेत, नवीन नवीन लोक भेटतात त्याला Max bye Max bye Max bye बोलताय.
मॅक्स भाई
चांगली रील बनवले पण यांनी पण.
ते मस्त आहे
कीप it up guys असेच आमचे कंटेंट पण बनवा, आम्हाला चांगलं वाटतं काय.
हा.
हा. नमस्कार welcome back to the channel guys आणि तुम्ही बघताय Rohit Quirks. तुमचं स्वागत आहे पुन्हा आजच्या नवीन vlog मध्ये. आणि आज आम्ही जाणार आहे अं, वाशीला वाशीला राईट?
हा.
वाशीला जाऊन आम्ही रील काढणार आहे चार पाच. आणि माझ्यासोबत आता आहे प्रतीक बडे आणि अजून दोन जण आम्हाला जॉईन होतील होपफुली तिथे जाऊन. एक जण लेक्चर संपून येईल आणि एक जण घरातून निघाला. मित्रांनो, तर तुम्ही बघा तर आजच्या vlog मध्ये काय होतंय. ठीक आहे, bye bye guys
stay tune. मित्रांनो, आज आम्ही स्टेशनला चाललोय. हा रोहित गाडी चालवतोय.
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, मी तिकीट काढून परत आलो तरी हा माणूस अजूनपर्यंत गाडीच लावतोय.
अरे, हँडल लॉक नाही
म्हणजे वीस मिनिटं याला गाडी लावायला लागली. वीस मिनिटं.
चलो चलो गाडी चलो. तिकीट काढली.
चलो, तिकीट काढली भाई तिकीट काढली वाईड अँगल नाही गेलं, सॉरी.
वा वाईड अँगल केला?
अच्छी
हा आतून काढ म्हणजे ह्याला ब्लॉगिंग शिकवायला लागणार आहे गाईज माहिती आहे
आता आता केलंय वाईड अँगल.
ह्याला ब्लॉगिंग शिकवली पाहिजे.
म्हणजे हा माणूस काय करतो, जेव्हा बॅक अँगल घ्यायचा असेल तेव्हा वाईड अँगल करतो, पण मी करत नाहीये ते, त्याच्यामुळे जरा लफडा होतोय.
हा मी लास्ट ब्लॉग आज पडलाय ब्लॉग एक, तो बघितला असेल ते सगळे टेक मी घेतलेत बघा तुम्ही.
क्रेडिट क्रेडिट क्रेडिट. चला, आता जाऊया. ठीक
पण ते अशी आहेत ना, ते पूर्ण ब्लॉग पण अं, ह्याच्यामध्ये घेतात.
हा इन्स्पायर्ड आहे याशी Vlogs कडून. मी इन्स्पायर्ड आहे याशी Vlogs कडून.
बघा. बघा क- अं, तुम्ही बघत असाल तर कमेंट करा याशी.
हा.
Yes big fan
Yes yes big fan नमस्कार मित्रांनो, आम्ही वाशी स्टेशनला पोहोचलोय आणि आमच्यासोबत यश गायकवाड आणि त्याच सोबत आम्हाला सायराजनी पण जॉईन केलेलं आहे.
thank you
मित्रांनो, सायराज द बडे.
वा दबाडे आयला, काय बोलल ना
बडे
एवढा चांगला इंट्रोडक्शन होता.
हा काय बोलल ना हा.
अरे मग त्याचं नाव सरनेम दबडेच आहे मित्रांनो. स- अं, सायराज एवढं डेडिकेशन प्रत्येकामध्ये असलं पाहिजे मित्रांनो. लेक्चर संपल्यावर माणूस लगेच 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 इथे आलेला आहे, त्यासाठी thank you आणि आता आम्ही आता आम्ही जाणार आहे इनऑर्बिट मॉलमध्ये.
चार वाजलेत.
तिथून मग आम्ही शूट करू थोडंफार रील्स रील्सचे बीटीएस
लोकेशन चेंज झालंय जरा, कारण की पावसाचा माहोल झालाय.
हा, आणि तिकडे जे आहे आपलं मिनी शोर तिथे अं, वरती शेड वगैरे नाही.
म्हणून.
सो आम्ही प्लॅन केला पहिल्यांदा इनऑर्बिट मध्ये जाऊन प्लॅन करू कोणत्या रील्स बनवायच्या आणि मग त्यांना एक्झिक्यूट करू. ठीक आहे मित्रांनो, तर बघत राहा नक्की. बोलायचा कॉन्फिडन्स पण वाढलेला आहे. यश गायकवाड यांना काहीतरी बोलायला हवा, तर ते काय बोलतच नाही
ए बोला तुम्ही.
नुसते चालतायत.
हे वाशीलाच क्लासला येतात ना?
नाही.
मग? बेलापूर सॉरी पियानो वाजवतो मित्रांनो हा.
Thank you ते निघताय.
आणि अं, जर असा एवढा का झूम केलेलास?
नाही.
ये घे
बोल बोल.
कीबोर्डचा ब्लॉग घेतला पाहिजे.
कशाचा?
कीबोर्ड वाजवताना.
हा याचा कीबोर्ड वाजवताना आम्ही लवकरात लवकर vlog घेऊ.
हा.
आणि तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. पण कॉपीराईट आलं तर अं, काय करायचं?
आणि
त्याचं काय?
कॉपीराईट म्हणजे यशच घेते
कोणते अरे काय बोलतात त्याला? मोठे बीट्स वाले असतात ना त्यासाठी हा.
हा त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर अ, कोण माणूस हवा असेल कीबोर्ड वाजवणारा पियानो वाजवणारा तर प्लीज कॉन्टॅक्ट मी मी याला नक्की सांगेल.
कॉन्टॅक्ट करा गणपती
हा माझ्या जवळचा मित्र आहे.
डीएम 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 इंस्टाग्रामला डीएम
ठीक आहे?
भाव भाव
या
कुठली कोणीही बघत असेल आमच्या साडेसहा हजार मधून.
अगोदरच एक एक दोन आठवडा अगोदरच ह्याला बुक करा का बा हा बिझी असतो गणपतीमध्ये
हा खूप बिझी माणूस आहे.
हा.
हा ऑलरेडी शिकवायला जातो. टीचर आहे हा सीबीडी बेलापूर मध्ये
हा क्लासला इकडे इकडे जायचं आपल्याला रस्ता चुकल रस्ता चुकल.
हा तर मित्रांनो जर कोणाला हवा असेल पियानिस्ट पियानिस्टच बोलतात ना?
मित्रांनो आता जर कोणी असेल वाशीला तर तिकीट काढून या टीसी खाली
हा तर नक्की सांगा.
हा आम्ही आता आम्हाला टी सी पकडलं पण आमच्याकडे एक एक सांग पाच जणांचे तिकीट गेले आणि चार जण आहे आम्ही.
हा पाच तिकीट असल्यामुळे आम्ही हा हा, कारण की या शेटनी डबल तिकीट काढलं.
एक एक्स्ट्रा निघाले. क्रॉस केलेला आहे मित्रांनो आम्ही.
हा आता हा कारण की रस्त्यावरती गाड्या येऊ शकतात ना म्हणून आम्ही कॅमेरा बंद केला.
म्हणून कॅमेरा बंद केलेला आहे.
फॅन वगैरे भेटतील.
असं का वाटतंय
पहिल्यांदा आलाय का?
अरे नाही लय दिवसातून आलो ना बाहेरून बघितलं
गंजल्यावानी म्हणतोय हा. काय बोलल? पोचलोय आम्ही इनॉर्बिटला.
दोन.
मग दोन आज.
इनॉर्बिटला पोचलोय गाईज आम्ही.
आणि सीवूड्सला गेलतो आणि काय झालं असेल माहिती आहे का
वर्षांनी अरे तीन मिनिटांनी. पोचलेलो आहे आम्ही मॉलमध्ये.
बॅगेत धुळा निघाला
साफ फोन निघाली बोलतोय. इथं पण मॅक्स आहे.
पुन्हा एकदा मॅक्स आलेला आहे मित्रांनो.
परत एकदा मॅक्स आलेला आहे.
Four point four
मित्रांनो मॅक्स वाल्याने बोलवलंय आम्हाला
हा.
point six million.
मीटिंग आता आमची.
काय बोललो समजत नाही रे.
काय बोलायचं याच्यावर तुम्हाला?
काय नाही मला भारी वाटतं ते मॅक्स मॅक्स मॅक्स. आणि माझ्या त्या स्वराज माने याला मॅक्स या नावाने ओळख
रील काढतो ना ते बिहाइंड
आज आम्ही आज आम्ही त्याला बोललेलो चल.
मिळाली
पण काय माहीत का नाही आला तो?
त्याला मॅक्स या नावाने ओळख मिळाली. जी जी मित्र मिळत आहेत नवीन नवीन लोक भेटतात ते त्याला Max bye Max bye Max bye बोलतायत.
हा. मॅक्स भाई.
त्यामुळे ते भारी वाटतंय. So yes thank you thank you
ते काय सीन होतो माहिती आहे का
असंच प्रेम देत राहा.
हा.
कॅमेरा उलटा असल्यामुळे कळत नाही माहिती आहे का आपल्या आपल्या आता हे कॅमेरा आपला असतो ना आता तो जे लोक ब्लॉग बनवतात त्या कॅमेरा फ्लिप कॅमेरा असतो ना तर लगेच
हा.
हे घे ना.
दिसतो आपण समोरचं हे
धरतात ना ट्रायपॉड.
नाही ह्याला ना मिरर लावला पाहिजे.
हा
हा.
याला मिरर लावला ना काम पच्चीस बरोबर.
ते लावलं
कोणा कोणाचं बघितले तू हे?
ते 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 वाय बी मध्ये त्यांनी थोडा छोटासा मिरर लावलेला आधी.
हा.
परत नंतर त्या यशमुळे काढावा लागला. यश तू खूप त्रास देतोय बा.
ते लोक पण कॅमेरा बनवतात फोन मध्ये बनवतात
काय? नाही आता त्यांनी कॅमेरा घेतला.
त्यांनी ना आधी कॅमेरा घेतला त्यांनी.
तोच बघ ना आपण हे ओय लास्टला
काय झालं?
भ्यान
सीवूड सारखी गर्दी नाही
एवढं किती मोठं आहे?
ब्लॉग टाकत राहिलं तर होऊ शकतं.
काय ब्लॉगिंग करतोय बघ प्रॉपर दिसतोय तू.
मित्रांनो स्वतःची तारीफ करायची असेल तर ह्याच्याकडून शिकलं पाहिजे मित्रांनो.
भेटेल का इथे?
ती वाली मी त्या दिवशी बोलत होतो. चल आधी सुला जाऊन
पन्नास रुपये एक तास असं काय? काय बोलला तुम्ही? असे शब्द नका वापरू.
अरे सुला जाऊन आलो बोललो.
नाही नाही वॉशरूम विशरूम हे डिसेंट. इकडे इकडे वॉशरूम. इथे बसून एक रील सुचवली आहे.
एक एक रील झाली आहे. म्हणजे शू
दोन बोलू शकतो पण एक इथं होऊ शकणार नाही. एक इथं होऊ शकते.
हा त्यामुळे एकच.
आज तीन चार तरी रील काढायचे आहेत.
हा मिनिमम.
हा. <laughs> नको दाखवाय. चला ना बाई एक तर रील काढून टाकू ना ती.
काढू काढू.
याचे रील बघा.
मस्त कॉन्टेंट बघतोय.
अरे ह्या रिलेटेड करू शकतो का काय?
Our morning
यात फनी काय तर?
हे हे नाही ना येणार?
our morning after two days
हा गणपतीच आहे ना.
नाही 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 त्याच्यावर नाही.
स्ट्राईक बिक नाही ना ह्याच्यावर काय आवाज तर नाही आहेत काय?
मॉलमध्ये आलो तर मॉल मधले रील सुचवायचे तर गणपतीचे रील सुचवते काय याचं?
बॅकअप बॅकअप भाव. बॅकअप बॅकअप साठी.
हा बॅकअप तर म्हणा ठेवायचं. मित्रांनो मित्रांनो आम्ही रील स्क्रोल करत होतो तर आम्हाला
आम्हाला आमचीच रील आली पण दुसऱ्यांनी केली. आमचं कॉन्टेंट फेमस आहे.
चांगली रील बनवले पण यांनी पण. कीप it up guys असेच आमचे कंटेंट पण बनवा आम्हाला चांगलं वाटतं काय?
हा.
हा आता हे सहावा सहावा सातवा असेल.
संबाटावाली तर खूप गेली.
ऐक ना.
खूप हसून झाला तर रील काढा चला.
चला चला.
उठा चला. हा बोलो बोलो.
काय केस ठीक करत बसलाय?
हे बघ.
बोल.
आपण काय करणार माहिती आहे का? तीन लोक असणार. दोन लोकांना तिसऱ्याला समजत असणार की आपण आजपासून असं असं वागायचं हे ते हे करायचं. आणि ना जे दोघं सांगत असणार ना तेच जाऊन बनवणार. अरे गाडी बघ किती भारी चल एक राऊंड मारून येऊ. समजलं? आणि तू बघणार असं त्याकडे.
मला नाही कळले.
ओके ओके.
अरे तिघ लोक चालत असणार.
एक असे एक्सप्लेन कर की एक दोन तीन अशामध्ये डायरेक्ट कर ना. मग समजेल तरी. समज तू आणि मी बोलतोय असं बोल ना.
हा आ- आता दा- आपण दोघं बोलतो.
अरे तुम्ही दोघं मॅच्युअर व्हायचं बोलताय की असं.
हा बोलताय. तिसऱ्याला सांगतोय आम्ही अरे असं अच्छा हा हा हा
हा. आणि मी पण बोलतोय हा भाई झालो पाहिजे. आणि तुम्ही दोघं पळत जाताय.
आणि बोलतो अरे गाडी बघ कसली भारी चल राऊंड मारून येऊ. असं काय तर व्हायचं
आई
हा ती वाली.
आणि दोघं पळत यायचं. आणि हा असं ऍक्शन ऍक्टिंग करणार बुट बिट अशी मारायची
आता
नाही आपण मारू ना आपण ठेवू तो.
लांब असणार ना झापड कुठं मार झापड असतं.
यायला काय कानून काय हाते काय? लांब जाणार आहे.
मग काय एंड कसा करणार?
एंड मी करतो बरोबर.
अरे याचा एंड कसा करणार?
बरं ठीक आहे दादा कर. दादा असं असं
तसा नाही.
अरे!
तू करणार ठीक आहे पण एंडला काय डायरेक्ट क्लिप बंद करायची.
क्लिप बंद करायची.
दोन दोन नाही एक दोन.
नाही, ते
दोन झाले.
अरे ते असेच आहेत रे.
अरे असे असे बोलून तिसरा पडला ना सेम आहे आपला. हा नको घ्यायला
थांबा एका जागेवर थांबा एका जागेवर थांबा. इथे थांबा. हे ह्याचा आवाज नाही जोरात बोला का साईड ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये. हे समजा आम्ही होत असणार तर दोन तीन पावलं मागे जा. काय? अरे आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे रे.
आता मोठे पण झालोय पाणी सोडला पाहिजे
आजपासून. बावीस
दे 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 भाऊ भाऊ.
काय?
पकडतो मी टेन्शन नको घेऊ.
गाईज गाईजांनो गाईजांनो आम्ही एक रीलचा एक पार्ट शूट केलाय दुसरा पार्ट शूट करायला आम्ही ते खेळण्याच्या प्ले झोनच्या ठिकाणी चाललोय.
थांब ना थांब.
ठीक आहे मित्रांनो बघत राहा व्हिडिओ आम्हाला काय जास्त बीटीएस शूट करता आलेले नाहीत कारण की एकच फोन आहे अजूनपर्यंत. मित्रांनो हा लाजत होता तिथे दहा बारा पोरी होत्या म्हणून. इकडे बघ.
पोरीचा लाडका सायराज.
सायरस दबडे लाजतोय तिथे पोरींसमोर.
सायराज डबल आहे
काय आहे हा? आपण लाजत होता.
मी नाही मी नाही.
मग चल
अरे दादा आपण त्याला हसू येते का तिकडे बघ काय झाले तेच होतं रे एकसाथ आले तिघांचे
चल चल इथं एक रील काढू. अरे सिनेमॅटिकमध्ये घेतलेस भाऊ.
सिनेमॅटिकमध्ये काढतोय मी vlog तर मित्रांनो सिनेमॅटिकमध्ये मी
ए ए ए.
क्वालिटी मध्ये काय कंप कॉम्प्रोमाइज नाही
दिसतोय.
अरे कपाळ उडालेलं तुझं.
उडायला बोलतो.
ए चल ए, दुसरी काढू ये चल. वॉशरूमला परत तिकडे एवढ्या लांब
अजून भारी ऍक्टिंग
वॉशरूमला काय जायचं? पहिला कसला गोरा दिसतोय भाऊ.
गाडीत बसलाय का?
भटजीनीच गाडी घेतली वाटतं.
हो हे माग ना आपल्याला
अरे रोहित अरे रोहित समजली काय? याच्यावर पण रील करू शकतो. रील करू शकतो.
आवडतं मला आवडतं याच्याकडून नाही मागायला.
अरे याच्यावर करू शकतो रील करू शकतो रील करू शकतो.
आम्हाला रील काढायची आहे भाई आम्हाला खूप नीड आहे
साई कुठे गेला?
ट्रायसेप दिवस आहे आज माझा. ट्रायसेप मारायचा. साहेब तिकडे.
साई गेला वाटतं गाडीत उतरायला
तिथे तिथे. हे यायला थांब येतो आत थांब. इथे आलं इथे आलं तर आहे. काय वाटते आपण विचारू?
पहिला विचारू तर करणार आहे का लगेच बोल
अरे त्यांना
नाही मला वाटतंय. तुला काय वाटतं? करल नाही करल?
पण एक एकी तो
तो आपल्या वयाचाच वाटतोय
हा.
हा
अरे पण एक काय माहिती का? तो समजा हिंदी असेल तर आपल्या ही व्हिडिओ हिंदीत करायला लागेल.
कशाला? त्याला काय बोलायचंच नाहीये. आपण त्याच्यासमोर बोलणार आहे.
त्याला हे बोलू ना काय?
अरे पहिले विचारू
अरे पण तो तर बोलणार ना अरे तुमची गाडी इथे कुठे आहे? त्याला तेवढं शिकू आपण तेवढं तेवढं शिकू आपण.
स्क्रिप्ट काय असेल? स्क्रिप्ट काय असेल?
हिंदीमध्ये घेऊ बाई काय
अरे
त्याला बोलू दे.
अरे न्यू कारला काय करतात?
ठीक ठीक
अं, पूजनाला बोलवतात ना तसं इथून चालत चालत बोलवायचं.
हा.
त्याला बोल अरे तू इथं कुठं तुझी गाडी? इथं कुठे आहे तुझी? असं काहीतरी.
हो इथेच घेतले नवीन वरती शोरूम
हा इथंच आहे इथे वरती ठेवली आहे. इथे वरती आहे गाडी.
कशी आहे भारी आहे ना गाडी
हे भारी आहे ना करा पूजा करा.
करा करा पूजा करा.
टपली त्या टपली मारायला लावू.
हा
लावू. असं.
बोलणार नारळ वगैरे आणला ना
हा करू शकतो. हा हा हा.
गाडी चालू करतो का आता
काय आठवली ना तो भटजी मला कसा दिसला काय माहीत तो कुठून चाललेला आलेला काय माहीत.
काय वाटतं हो बोलल नाही बोलल? हो बोलल? हो बोलला तो हो बोलला.
सायराज बोलला म्हणजे.
नाही नाही बोला तो. बोला.
का आपल्या काय वाटतं रे मोठा असता ठीक
हा.
ते कळणार ट्रेडिशनल ते होता आलाय घालून.
जाऊ दे ना आपल्या काय करायचंय? भटजीचं घालून आले संपला विषय.
विचारायला कोण? सायराज आपण जाऊया.
हा दोघं जाऊ.
अरे ब्लॉग घेऊन जाणार मी डायरेक्ट त्या समोर.
पार्टी टॉप लागतो वाटलं
बघू काय होते आम्ही तुम्हाला अपडेट देतो.
तो खरोखरच्या गाडीची पूजा करायला आणि आम्ही कंटेंटसाठी त्याला अप्रोच करणार आहे की प्लीज प्लीज आमच्यासाठी कर.
अच्छा. काय अपडेट असेल तर आम्ही तुम्हाला भेटतो परत.
तो आता या रूटने जायचा मस्त दोन मिनिटं आहेत येशील का व्हिडिओमध्ये काय रे?
पब्लिसिटी नाही करत
ठीक आहे चालेल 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 चालेल.
सॉरी वाईट नको कशाबद्दल व्हिडिओ बनवतो?
काय नाही काय नाही. काय नाही रे Comedy कंटेंट होता
हा Comedy
आम्ही रील बनवतो.
म्हणजे आम्ही गाडी घेतली फक्त तू येतोय हे करायला.
हा प- पूजा करायला.
हा
असा ते.
असा कन्सेप्ट होता. आणि वरती सेकंड फ्लोअरला आणि ती गाडी छोटी आहे होय समजले का?
हा. म्हणजे हे फनी कंटेंट
असा फनी
बघ एक दोन मिनिटं असतील तर चल ना फक्त. ठीक आहे ठीक आहे, चालेल काय नाही.
ठीक आहे चालेल. इथले ती रील काढवतो
मित्रांनो आमचा आज अनसक्सेसफुल झालाय प्लॅन जर जर ही रील झाली असती तर एक नंबर झाली असती. पण तो तो पंडित होता तो नाही बोलला आम्हाला सरळ सरळ बोलला तुकरट आहे तुमची कन्सेप्ट निघा इथून. मग आम्ही बोलतो ठीक आहे thank you
नाही तो शिस्ती सॉरी पण बोलला आम्हाला.
हा तो सॉरी बोलला तसा.
हा तो बोलला की मी असे शूट बीट नाही करत.
हा ठीक आहे त्याची मर्जी काय नो प्रॉब्लेम मग आता आम्ही दुसरा कंटेंट काढायला.
ओके ठीक आहे आता. कम्फर्टेबल नव्हता मग आम्ही काय नाही बोलू शकत. पण पण त्याच्यामध्ये जाऊन जे शूट केलं ना तुम्ही ते बघता ब्लॉगमध्ये. खाली टाक ओपी कॅमेरामन
हा नाईस नाईस आता तो सेकंड टेक घेत असेल.
बिहाइंड the scene
काय रे बोल वचन. मित्रांनो.
अरे ती डोळ्यावाली वर जायचं.
अरे हा सेकंड फ्लोअरला जाऊन ती डोळ्यावाली रील काढू. चला.
इथूनच चला.
मित्रांनो झाला आमचं एक रीलचं एक शूट पूर्ण झालं. दुसरी रील काढायला गेलो तर ती काय झाली नाही सक्सेसफुल आता तिसरी रील ठीक आहे? काय प्रॉब्लेम नाही. चला तुम्ही बघत राहा काय चाललंय काय नाही ते.
आता पण येतोय.
हा मग मला माहिती आहे.
तू पण येतोय? दोघं पण येतोय?
तू पण येणार भाय.
मस्त भाय
सौरभ जोशी माझ्याकडूनच शिकलाय.
मी पण काढू शकतो माहिती आहे का?
हा?
तू एक येऊन बोल अरे इथं लिफ्ट कुठे? मग मी बोलणार अरे वो तो गाडी के पीछे बैठ के बैठते टाइम होती ना लिफ्ट.
यो आईच्या गावात काय बोलणार भाई कुठून?
समजलं का?
कळलं कळलं.
काय कंटेंट खाऊन आलाय का आज?
अरे ते आठवले मला जसं आठवत होती.
चला.
इथून.
चला इथूनच जाऊ ना.
पागल इथून इथं फोटो काढत होता ना? हा आम्ही बोललो गायब कुठे झाला भाई येत का नाही?
पब्लिक मला वाटलं दुसऱ्या शिडीजवळ गेला. हा बोलतो ना हा इकडे फोटो काढत असणार. बघितलं मित्रांनो? तर असे एकमेकांना ओळखत जा. जेव्हा जेव्हा हा वरती होता ना जेव्हा हा वरती होता तेव्हा आपल्याकडे कॅमेरा पाहिजे होता.
वरती जायचं हा ना मजा आली डायरेक्ट
हा कॅमेरा घेऊन वरती गेलाय.
प्रेडिक्शन भारी होतं.
पहिल्या इंटरव्ह्यूला तू असता.
सायराजचं प्रेडिक्शन रॉंग झालं पण सायराज बोललेला तो हा बोलणार पण नाही बोलला.
मग डायरेक्ट
कोण?
पण तो इच्छा होती माहिती का
तो?
त्याच्या त्याच्या मनात होत हा.
अरे त्याची इच्छा मला तर वाटतं आपण ना अजून त्याला बोललो पाहिजे होतं.
नाही रे तो डायरेक्ट नाहीच बोलला तर काय
काय बोलतो तू?
अरे तो गाडी घ्यायला आलता की पप्पांसोबत आलता मग कळलंच नाही काय
बोलणार आहे? एकटाच तो होता.
तो गेला कुठं पण आता होता ना.
आणि मला वाटतं त्याच्यासोबत ते होते का का त्याच येते वापस येऊन मग
चला चला.
बघा ना तिसरा राऊंड आहे इथे.
कुठे जायचं आता
अरे कुठे जायचंय? अरे ते ना नाव. ते मग?
हा मग कुठं काढायचे बघा.
ह्यात काय एवढं चिडायसारखं
हे बोल
अरे माझा डायलॉग विसरलो. ठेव ना. तू आधीच पकड ना.
थांब ना हा तो डायलॉग चालू झाल्यावर मी पकडतो. हेच असं आडवं करायचं ना.
स्टार्ट अरे ये.
ये ये म्हणताय मालूम है ना.
ये.
मत कर लाला.
ये.
मत कर लाला.
ना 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 ना.
हा.
अरे ह्यात काय एवढं चिडायसारखं?
गप आहे, गप. जोरात बोल.
नाही ब्रो
जोरात बोल जोरात
यायला आवाज.
येतं का मग आज एकदा आवाज?
जोरात बोल जोरात.
किती?
जोरात बोल एकदम राग रागाने नको म्हणजे जोरात बोला.
अरे ह्यात काय एवढं चिडायसारखं?
अरे जाऊ दे जाऊ दे.
आज आज हा मरतोय माझ्या हातात.
अरे जाऊ दे.
तर मित्रांनो हा आलाय आपल्या व्हिडिओमध्ये अचानक भयानक याला thank you बोलतोय आम्ही.
हे ना तुझी आयडी दे दे आयडी
सायराजचं प्रेडिक्शन ऑन टॉप
बोललेलं आहे बरोबर
बोललेलो आम्ही सायराज आणि निकी येणार म्हणून. यस माझी कुठे आहे तू?
आवाज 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 कुठे गेला तुझा?
अरे अरे कुठे आहे यांची गाडी? अरे कुठे आहे तुमची गाडी? हो इथे इथेच आहे इथे आहे. तू नारळ आणला ना? हा नारळ हार आणलाय. चला ना दोन मिनिटात.
तिथं आहे सगळं तिकडे सगळं ठेवलंय.
हा हा तिथं सगळं ठेवलंय. बस कट. चल. ये ना मित्रांनो.
या मध्ये येत.
बोलू मी.
हा.
अरे कुठे तुमची गाडी? कधीपासून विचार.
अरे इथंच आहे इथंच आहे.
हा तू आम्ही आणले नारळ.
तू नारळ हा लिंबू हा
तू हार आणला? हा हा ठीक आहे thank you एवढं कोऑपरेट केल्याबद्दल.
आ-
अनोळखी होता पण त्यांनी येऊन व्हिडिओ बनवले याच्यासाठी thank you मित्रांनो जर लक असेल नसीब असेल तर प्रत्येक गोष्टी तुमच्यापर्यंत येतात. हे प्रूव्ह हे प्रूव्ह झालेलं आहे मित्रांनो.
अरे जवळ का जातो
आम्हाला ट्राय पहिल्यांदा आम्ही खूप ट्राय केलं.
त्या बाहेर इथं बसू शकतो माहिती का असं बस बसून काय आहे का गाड्याची रील पोरगी असते तर शॉर्ट डे हे करून दिलं short date
सोचायला लागेल बसून विचार करावा लागेल. बघता मित्रांनो हा किती पोरगी पोरगी करतोय कधीपासून. म्हणजे हा आम्हाला खरं हवी आहे मुलगी जी आमच्या रीलमध्ये येईल रेग्युलरली कारण की आमचे असेच कंटेंट चांगले चाललेत.
short date short date असं टाकलं
पण जर मुलगी आली तर मग अजून नेक्स्ट लेवल जातील हे आम्हाला गॅरंटी आहे.
मी असं काढू शकतो आपण एक बसून. आपण बसलोय तो बोल तुला काय खायचंय? तो बोल एक काम कर हे मागव स्टार कॉफी बिफी.
हा.
तो बोल एक कॉफी हा तर पेमेंट आला ना तर मी डायरेक्ट मी डायरेक्ट फोनवर बोलणार बाटी. त्या अँगलमध्ये असतात फोनवर बोलायचं हा आला आलं. पैसे तू देणार? नंतर हा दिली पेमेंट केली?
अच्छा हा ओके समजले समजले
अरे कशाला गेली? मी केली असती.
हा असं काय ते बोल
हा समज करू शकतो.
चला इथं करू आपली आपली रील.
आम्ही पहिल्यांदा ट्राय करत होतो की त्या त्या गुरुजींना खाली जाऊन ट्राय करायचो की भाई भेटतील भेटतील. परत ते नाही म्हटले. परत ते स्वतःहून आले म्हटलं ते आम्हाला एक नंबर वाटलं मित्रांनो.
आणि आम्ही आमची रील शूट करत होतो.
शूट शूट करत होतो. ती कट केली आम्ही डायरेक्ट डायरेक्ट कट केली ती रील म्हटलं ती रील नंतर करू.
आणि इथून ह्या लिफ्टनी वर आले गॉप डायरेक्ट डायरेक्ट बोलले चला करू.
पहिले यांचं टेक करू.
आता आम्ही आलोय मॉल मधून बाहेर मित्रांनो. चला आता इथून कुठं जायचंय?
इथं बाजूला हे बघ इथंच.
का खायला मग
खायला नाही खाणं सुस्त आहे. रील कम्प्लीट कर.
कुठले? हा हा रील कम्प्लीट करायला जायचं आम्हाला
खायला चाललोय. काय खायला?
तर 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 मित्रांनो आम्ही बसलो आणि आता
ए दादा इथंच घेऊ एक शॉट बसून.
अरे काय भारी येतोय रे हा.
बसून काय घ्यायचं?
हा स्टार्ट आहे ना ब्रो.
हे तुम्ही येऊन काय बोलणार आहे का? काय झालं रे?
हा मग काय तू आम्हाला कसं समजणार याच्या?
हा मी असं तर करतो मग.
स्टार्ट स्टार्ट नाही का
हे गोरे तर येतोय ना नाहीतर शाडो बिडो पडू काळ पड हे गोरे तर येतोय ना?
काय माहिती स्टार्ट
थांब थांब.
जाऊ दे
स्टार्ट.
काय झालं रे?
अरे आज माझा ब्रेकअप झाला रे.
चला मग.
अरे काय जोरात बोला ना हा चला बोला हा बोलणार
अरे काय?
एवढं तू एवढा
नाही.
अरे सोबत बोल.
काय खुशी
हे काय झालं रे?
अरे आज माझा ब्रेकअप झाला रे.
चला मग.
अरे एवढा स्लो.
ए, जा.
इथं लोक थांबायचं पोलीस पकड स्टार्ट
चल.
काय झालं रे
अरे आज माझा ब्रेकअप झाला रे
चला मॉल
चला मॉल.
दहा मिलियन गाई दहा मिलियन.
गाय दहा मिलियन झालेले आहेत शॉर्ट्स वरती व्ह्यूज. मित्रांनो जर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल त्याला लाईक करा शेअर करा Subscribe करा आणि कसे वाटले आमचे रीलचे बीटीएस कसे वाटले आम्ही जे काय केलं ते नक्की सांगा मित्रांनो please please like subscribe thank you for watching guys.